3 सप्टेंबर 2025पासून कोयना एक्सप्रेस वळीवडे गांधीनगर रेल्वे स्टेशनवर थांबा घेत आहे. याबद्दल आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे करवीर तालुका प्रमुख राजू यादव व कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली होती. या मागणीची दखल घेऊन ते आपण पूर्ण केल्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे राजू यादव यांनी अभिनंदन केलं आणि कोयना एक्सप्रेस जशी थांबत आहे त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य असणाऱ्या या बाजारपेठेला सर्वच एक्सप्रेस गाड्या वळीवडे रेल्वे स्टेशनवर थांबाव्यात. त्या थांबण्यासाठी आजी माजी खासदार, आमदार यांना निवेदन देऊन अद्याप वळीवडे गांधीनगर व रुकडी रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत. आमच्या मागणीकडे रेल्वे मंत्रालय, केंद्र शासनानं कानाडोळा केला. वाढता व्यापार, वाढती बाजारपेठ यामुळे ते सर्व एक्सप्रेस रेल्वे थांबण्याची नितांत गरज आहे. तसं झालं तर पुणे, मुंबई, मुंबई, पुणे, बेंगलोर, हैदराबाद, गोवा, कोकण व महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यातील व्यापारी व ग्राहकांची यामुळे सोय होईल. बाजारपेठेत प्रचंड उलाढाल होईल. बाजारपेठेला ऊर्जितावस्था येईल. एक्सप्रेस गाड्या थांबण्यासाठी आजी माजी खासदार व आजी माजी आमदार यांना जनतेनं अनेक वेळा मागणीचं निवेदन दिले. या मागणीसाठी आंदोलनं झाली. सर्वपक्षीय कार्यकर्ते, व्यापारी वर्ग, विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार आंदोलन करून या मागणीकडं लोकप्रतिनिधींचं, रेल्वे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. पण रेल्वे प्रशासनाकडून फक्त आश्वासन मिळालं. वळीवडे गांधीनगर व रुकडी रेल्वे स्टेशन सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा व्हावा, अन्यथा तीव्र आंदोलन करावं लागेल. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तालुका प्रमुख राजू यादव यांच्या उपस्थितीत कोल्हापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक राजन के मेहता यांना देण्यात आलं आहे. यावेळी कोयना एक्सप्रेस वळीवडे रेल्वे स्टेशनवर थांबा केल्याबद्दल अधिकाऱ्यांचा शाल व वृक्षरोपट देऊन सत्कार केला. तसेच या निवेदनाची एक प्रत अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे मंत्री यांनाही पाठवण्यात आली आहे. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू संगावकर, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप कुकरेजा, दिलीप सावंत, विनोद रोहिडा, किशोर कामरा, दीपक धिंग, सुनील पारपाणी, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, शिवाजी लोहार, अजित चव्हाण, दत्ता फराकटे, आबा जाधव, रामराव पाटील, बाबुराव पाटील, बंडा पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, मराठी S news.